कारण तुम्ही बघाल, चौदा गावांचं जे आश्वासन दिलं होतं ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांवरती आम्हाला विश्वास आहे. आतापर्यंत त्यांनी जेवढे शब्द दिलेले आहेत ते प्रत्येक शब्द पाळण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. काम झालं नाही तर कामगारांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरावं लागलं तरी आम्ही उतरू.
त्या सत्तावीस गाव व चौदा गावातील कामगारांच्या न्याय व त्यांच्या हक्कासाठी महेश पाटलांचा पुढाकार. नऊ तारीख अगोदरच केडीएमसी कर्मचाऱ्यांचा प्रश्न सुटलेला असेल, दिले सिद्धेश्वर वार्ता न्यूजला रोखठोक उत्तर. सत्तावीस गावातील केडीएमसी कर्मचाऱ्यांनी श्री क्षेत्र मानपाडेश्वर मंदिरात बैठकीचे आयोजन केले होते. त्या बैठकीत राज्य शासनकर्त्यांना पंधरा दिवसाचे अल्टिमेटम दिले होते आणि त्या बातमीचे वार्तांकन निर्भीडपणे सिद्धेश्वर वार्ता न्यूजने केले होते आणि कर्मचारी युनियनच्या माध्यमातून नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी केडीएमसी कार्यालयाबाहेर राज्य शासन व महापालिका प्रशासन विरोधात निषेध व्यक्त करणार. या बातमीमुळे निगरगट्ट प्रशासन सुतासारखे सरळ झाल्याचे दिसून आले. कामगारांना भर पावसाळ्यात रेनकोट दिला जात नव्हता, तो रेनकोट पालिका प्रशासनाने ताबडतोब दिला गेला, अशी माहिती कामगारांच्या वतीने सिद्धेश्वर वार्ता न्यूजला मिळाली. शिवसेना कल्याण ग्रामीण तालुका प्रमुख तथा कामगार युनियनचे सर्वेसर्वा महेशभाई पाटलांनी तात्काळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली. केडीएमसी कामगार व चौदा गावातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या न्यायासाठी मुख्यमंत्री महोदय तथा स्थानिक खासदार हे तत्पर आहेत, परंतु कामगारांनी जे नऊ ऑगस्ट क्रांतिदिनी निषेध मोर्चाचे आयोजन केले त्या अगोदर चारशे नव्याण्णव कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देणार असे परखड मत कल्याण तालुका प्रमुख महेशभाई पाटलांनी सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी बोलताना व्यक्त केले.
अं, भाई, काय सांगाल? चारशे अठ्ठ्याण्णव कर्मचारी आहेत कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतली सत्तावीस गावातली, ते आता आ- अद्यापही कायमस्वरूपी नाही आहेत. आपण या अगोदर स्थानिक आमदार राजूदादा पाटील यांनी त्यांना आश्वासन दिलं होतं असं कामगारांच्या माध्यमातून मला समजलंय, पण तो आश्वासन अं, मोडीत काढलंय, आश्वासन पूर्ण झालेलं नाही. पण आता आपल्याकडे आपण त्या युनियनचे संघटनेचे अध्यक्ष अं, पदाधिकारी आहात, आपण काय पाठपुरावा केला मान्य नगरविकास मंत्रालयाकडे, काय सांगाल?
अनेक वर्षांपासून आम्ही माननीय मुख्यमंत्री आणि माननीय खासदारांची भेट घेऊन त्यांच्या चौदा गावातल्या ज्या कामगारांच्या समस्या मांडत आलेलो आहे. त्यांचा जो महापालिकेत समाविष्ट करण्याचा प्रश्न आहे तो बऱ्याच वेळाला घेतलेला आहे, परंतु काही टेक्निकल बाबी असल्यामुळे हा प्रकरण लांब गेलं आहे. मागील आठवड्यातच आम्ही पुन्हा एकदा खासदारांना भेटून त्यांना सर्व कर्मचाऱ्यांसोबत निवेदन दिला, तर त्यांनी अगदी पॉझिटिव्हली सांगितले की तुमचं काम लवकरात लवकर करण्यात येईल आणि मुख्यमंत्र्यांवरती आम्हाला विश्वास आहे. आतापर्यंत त्यांनी जेवढे शब्द दिलेले आहेत ते प्रत्येक शब्द पाळण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. पण आम्हाला हेही माहित आहे. कारण तुम्ही बघाल, चौदा गावांचं जे आश्वासन दिलं होतं ते त्यांनी पूर्ण केलेलं आहे. आता हा हा प्रश्न चौदा गावातील कर्मचारी असतील किंवा नवी मुंबईतील कर्मचारी असतील, त्या सर्वांचं काम जे आहे ते लवकरात लवकर होईल आणि त्यासाठी आम्ही पाठपुरावा चालू ठेवणार.
ते कर्मचारी आहेत ते नऊ ऑगस्ट रोजी महानगरपालिकेकडे महा- महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारासमोर निषेध व्यक्त करणार आहेत. त्या अगोदर आपली काय प्रोसेस होणार आहे का?
नक्कीच, त्या अगोदर पुन्हा एकदा मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्या माध्यमातून तोडगा काढण्याचा प्रयत्न नक्कीच असेल. परंतु जर काम झालं नाही तर कामगारांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरती उतरावं लागलं तरी आम्ही उतरू.
आता या सत्तावीस गावातील केडीएमसी कर्मचारी किंवा चौदा गावातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांबद्दल महेशभाई पाटलांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला इतर लोकप्रतिनिधीसारखा तडा तर जाणार नाही ना, याची खबरदारी महेशभाई पाटील नक्की घेतील की नाही ते वेळ आल्यावर सत्तावीस व चौदा गावातील कर्मचाऱ्यांना नक्कीच समजेल. डोंबिवलीवरून बाळासाहेब कांबळेसोबत मी करिश्मा गावडे, सिद्धेश्वर वार्ता न्यूज, डोंबिवली.